Solapur जिल्ह्यात ऊस गाळप हंगाम जोरात, पण ऊस दर कधी होणार जाहीर? विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील श्री विठ्ठल व विठ्ठलराव शिंदे या दोन्ही साखर कारखान्यांनी प्रति टन साडेतीन हजार रुपये दर देण्याचं जाहीर केलंय. जिल्ह्यातील अन्य साखर कारखान्यांनीही तेवढा दर द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. केंद्र सरकारनं पुणे विभागासाठी दहा पूर्णांक पंचवीस टक्के आधारभूत साखर उतारा निश्चित केलाय. त्यानुसार प्रति क्विंटल तीनशे चाळीस रुपये किफायतशीर दरानुसार प्रति टन तीन हजार चारशे पंच्याऐंशी रुपये दर ठरवलाय. आता गळीत हंगाम सुरू होऊन बराच काळ लोटला तरी ऊस दराची घोषणा झाली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. कारखान्यांचे धुराडे पेटून पंधरा दिवस होऊनही कारखानदारांनी ऊस दराबाबत मौन बाळगल्यानं लवकर ऊस दर जाहीर करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. याबाबत शेतकरी संघटनाही मूग गिळून गप्प असल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी अद्याप कोणतेही दर निश्चित न केल्याचं चित्र आहे. परंतु सर्वच कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या विरोधात एकत्र येऊन मौन बाळगण्याचं धोरण आखलं, तर काही कारखानदार म्हणतात की जिल्ह्यातील अन्य कारखाने जे दर देतील तो दर आम्ही देऊ, म्हणून हल्ली ते हेच साखर सम्राट ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करत आहेत. तर अनेकजण निवडणुकीचं कारण देऊन ऊस दर निश्चित करता आलं नाही, याबाबत बैठक घेऊन ठरवण्यात येईल, त्यानंतर ऊस दर जाहीर करण्यात येईल असं म्हणत आहेत. जर बैठक घेऊन ऊस दर ठरवणार आहात तर शेतकऱ्यांना दराच्या नावाखाली लुबाडणार आहात का, असा सवाल आता शेतकरी वर्ग विचारू लागलाय.